नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सहावीच्या वर्गाची मराठी, गणित, इंग्लिश या विषयांची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा, या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण 50 गुणांचा पेपर आहे. 10 गुणांची तोंडी परीक्षा आणि 40 गुणांची लेखी परीक्षा आहे. Instruction for the students. Oral सेक्शनवर आधारित question number 1, tell the name of any 6 things that you observe in the classroom, at home, in the garden, in the market. 6 मार्क्ससाठी. Question 2 4 मार्क्ससाठी आहे. तुम्हाला येत असलेली एक पोयम त्या ठिकाणी तुम्ही बोलायची आहे. नंतर आहे writing section. Question 3, observe the given chart carefully and complete the following activity. 6 मार्क्ससाठी आहे. या ठिकाणी जो चार्ट दिलेला आहे त्याचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A question, write the following number in words. 2 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी नंबर दिलेले आहे ते वर्ड्समध्ये लिहायचे आहे. चार्टमध्येच त्याची उत्तरं आहेत 8 आणि 20. B question, write the following number in the figures. 2 मार्क्ससाठी आहे. 72, सेकंड आहे 100. Question 2, complete the following sentence with the help of given chart. 2 मार्क्ससाठी आहे. First, there are 7 days in the week. Second, December has 31 days. First लिहायचं आहे 7 आणि सेकंड 31. Question 4, do as direct. 4 मार्क्ससाठी आहे. त्यातील एक क्वेश्चन 2 मार्क्ससाठी आहे. Match the column with their correct opposite words. First आहे बी, त्याचे बी ऑप्शन बरोबर आहे स्मॉल. सेकंड आहे इनसाइड, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे outside. B question, write down the similar words in the following. 2 मार्क्ससाठी आहे. आपण त्या ठिकाणी उत्तरं लिहून घेतलेली आहेत. Question 5, read the following passage and complete the activity. 6 मार्क्ससाठी आहे. त्या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे. व्हिडिओ थांबवून पॅसेज व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. त्यातील एक question, fill the appropriate words from the passage. 2 मार्क्ससाठी आहे. First, babies have around 300 bones in their body.
B question, complete the following sentence from the passage, 2 मार्क्ससाठी आहे. First, a broken bone grows again and repairs itself. Second, doctor use a plaster cast to help it grow properly. C question, write down singular of the following words, 2 मार्क्ससाठी. Babies, baby, bones, bone. Question 6, read the stanza and complete the following activities. 4 मार्क्ससाठी आहे. स्टांजा वाचायचा आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी तुम्हाला कंप्लीट करायची आहे. A question, match the animal action that they perform, 2 मार्क्ससाठी. Animal monkey, त्याचे आन्सर, त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे स्विंग्स. सेकंड आहे स्क्विरल, त्याचे ए ऑप्शन करेक्ट आहे leaps. B question, fill in the blanks with the help of the stanza, 2 मार्क्ससाठी आहे. Question 7, match the picture with the dialogue and rewrite the given table, 6 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी चित्र दिलेले आहेत आणि त्यांना सुटेबल असा डायलॉग तुम्ही त्या ठिकाणी निवडायचा आहे. त्या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे. जे फर्स्ट चित्र आहे त्याचे बी ऑप्शन करेक्ट आहे, will you please guide me this address. Second नंबरचं जे पिक्चर आहे त्याचे डी ऑप्शन करेक्ट आहे, have you broken this cup. Third नंबरच्या चित्राचे ए ऑप्शन करेक्ट आहे, may I come in madam. आणि 4 नंबर चित्र जे दिसत आहे त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे, are you coming with us, we are going to play. या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी पिक्चर नंबर दिलेले आहेत 1 2 3 4 आणि त्यापुढे तुम्हाला ते डायलॉग लिहायचे आहेत. Question number 8, complete the letter with the help of words given in the brackets, 4 मार्क्ससाठी आहे. ब्रॅकेट्समध्ये काही वर्ड्स दिलेले आहेत, ते योग्य ठिकाणी वापरून तुम्हाला लेटर कंप्लीट करायचे आहे. या ठिकाणी आपण लिहिलेले आहे. अशा पद्धतीने लेटर कंप्लीट करायचे आहे. Question 9, complete your one profile, 4 मार्क्ससाठी आहे. प्रोफाईल तयार करायची आहे तुमची. त्यातील A question, full name and address, तुमचं नेम लिहायचं आहे आणि ॲड्रेस लिहायचा आहे. B question, hobbies and favourite subject teacher, तुमची हॉबी काय आहे ते लिहायचे आहे आणि तुमच्या फेवरेट सब्जेक्ट टीचरचे नाव लिहायचे आहे.
Question 10. Write a short essay on my favourite teacher with the help of given point, 6 मार्क्ससाठी. या ठिकाणी काही पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंटची मदत घेऊन तुम्हाला माय फेवरेट टीचरवर एसे कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी आपण लिहून घेतलेले आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सहावीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची बेसलाईन टेस्ट पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.